श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. धुळे जिल्ह्यात 8261 शेतकऱ्यांना सिंचन विहीर बांधण्यासाठी प्रशासकीय मान्यता. धुळे जिल्ह्यातील आदर्श शिक्षकांचा धुळे जिल्हा परिषदेच्या वतीनं सत्कार. पोलीस ठाण्यात न जाता तक्रार करण्यासाठी FIR सुविधा धुळे जिल्ह्यात महिलांसाठी ठरते उपयोगी. या होत्या गेल्या महिनाभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर नितीन जाधव.
शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला विहीर या शासकीय धोरणानुसार धुळे जिल्ह्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 8261 शेतकऱ्यांना सिंचन विहीर बांधण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यातील 4372 सिंचन विहिरींची कामे शेतकऱ्यांनी सुरू केली आहेत. पावसाळ्यामुळे 3882 सिंचन विहिरींची कामे रखडली आहेत. शेतकऱ्यांना सिंचन विहिरीसाठी 4 लाखांचे अनुदान शासनाकडून दिले जात आहे. त्यामुळे धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना गेल्या वर्षभरात 350 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. रोजगार हमी योजनेतून सिंचन विहीर बांधण्यात येते, त्यामुळे गावातीलच कुशल आणि अकुशल कामगारांना गावात 900 दिवसांचा रोजगार निर्माण होतो. धुळे जिल्ह्यात सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यावर प्रशासनाकडून भर दिला जात आहे. बांधकाम विभागाच्या चालू दर सूचीत झालेली वाढ विचारात घेऊन सिंचन विहिरींच्या आर्थिक अनुदानात 5 लाखापर्यंत वाढ केली गेली आहे. धुळे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षक दिन साजरा करीत जिल्ह्यातील चारही तालुक्यातील प्रत्येकी एका शिक्षकाला आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यात धुळे तालुक्यातील गोताणे जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका श्रीमती रुक्मा महारू पाटील, शिंदखेडा तालुक्यातील डांग शिरवाडे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक श्रीकांत दिलीप ऐरे, जुनी आर्ची जिल्हा परिषदे शाळेचे शिक्षक नरेंद्र श्रीराम पाटील आणि शिरपूर तालुक्यातील प्रतिभा रमेश बारी यांना सन्मानित करण्यात आले. धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहात हा जिल्हा शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या हस्ते शिक्षकांना सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देण्यात आले. या कार्यक्रमात शिक्षकांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता देखील व्यक्त करण्यात आली. कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याबाबत पोलीस ठाण्यात न जाता तक्रार करणे अधिक सोपे व्हावे म्हणून ई तक्रार दाखल करण्याची सोय गृह विभागाच्या वतीने धुळे जिल्ह्यात उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासाठी सिटीझन पोर्टल उपलब्ध करून देण्यात आले आहे. या पोर्टलवर गेल्या 2 महिन्यात धुळे जिल्ह्यातून 20हून अधिक EFIR नोंदवण्यात आले आहेत. तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलिसांकडून खात्री करून चौकशीनंतर गुन्हा दाखल केला जातो. त्यामुळे तक्रारदारांनी सिटीझन पोर्टलवर तक्रार नोंदवल्यानंतर संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांकडून चौकशी केली जाते. महिलांसाठी ही सुविधा उपयोगी ठरणारी आहे. नागरिकांनी घरी राहूनही पोलीस ठाण्यात या पोर्टलच्या माध्यमातून आपली तक्रार नोंदवण्याची सुविधा वापरावी. योग्य प्रकारे चौकशी करून वेळीच गुन्हे दाखल केले जातील आणि न्याय मिळेल असा विश्वास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी व्यक्त केला आहे.
धुळे जिल्हा परिषदेच्या वतीने स्वच्छ भारत मिशनच्या टप्पा 2 अंतर्गत ग्रामीण भागात वैयक्तिक स्वच्छता आणि सार्वजनिक स्वच्छतेविषयी ग्रामस्थांमध्ये जनजागृती करण्यासाठी धुळे जिल्ह्यात स्वच्छ माझे अंगण अभियान राबवण्यास सुरुवात केली आहे. या अभियानाअंतर्गत 1 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सर्व ग्रामपंचायतीत यांनी सहभागी होत अभियान यशस्वी करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांनी केले आहे. पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. स्वच्छ माझे अंगण अभियानात प्रामुख्याने घरगुती खतखड्डा, परसबाग, वैयक्तिक शौचखड्डा, घरगुती कचराकुंड्या असाव्यात यावर भर दिला जात आहे. नंदुरबार शहरातील वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी शहर वाहतूक शाखेतर्फे कारवाईचे सत्र सुरू करण्यात आले आहे. यात 480 जणांवर कारवाई करीत पोलिसांनी 1,31,200 रुपयांचा दंड वसूल केला आहे. पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या आदेशाने वाहतूक शाखेने ही कारवाई सुरू ठेवली आहे. सण उत्सव साजरे करताना सर्वांनी कायद्याचे पालन करावे. अफवा पसरवणे, सोशल मीडियावर आक्षेपार्ह संदेश प्रसारित करणे या प्रकारांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा नंदुरबारच्या जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी नुकत्याच घेतलेल्या जिल्हास्तरीय शांतता समितीच्या बैठकीत दिला. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयात शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत विविध सूचना करण्यात आल्या. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.